नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खासदार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान पिंपळघर भिवंडी येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. तसेच मित्रांनो, सोनारपाड्यात सोन्या bakasur मित्रांनो गटपात झालेत. आणि मित्रांनो, आज गट क्रमांक 27मध्ये mathur पळाला. mathurसोबत तो मित्रांनो गुरु काटाकीर अशी निकाल रेषेवरती मित्रांनो लढत झाली, परंतु निकाल घेतला तो साईडची गाडी मित्रांनो वीर होता आणि वीरसोबत जो दुसरा नंदी होता तो सुद्धा जबरदस्त पळाला आणि निकाल रेषेवरती मित्रांनो वीरने निकाल घेतला. त्याच्यामुळे मित्रांनो आज आपल्या सर्वांच्या लाडक्या mathurची मित्रांनो गटालाच हार झाली. मित्रांनो, सहसा असं होत नाही, mathurची गटाला खूप कमी वेळा हार होते मित्रांनो. परंतु मित्रांनो काही नाही, पुढच्या मैदानात नक्कीच mathur आणि गुरु कमबॅक करेल. जबरदस्त असा मित्रांनो mathur पळाला, परंतु निकाल रेषेवरती थोडक्यात मित्रांनो वीर आणि सोबत जो नंदी होता त्यांनी निकाल घेतला. पुढच्या मैदानासाठी mathurला आणि गुरुला खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, जी गाडी सेमीपात्र झाली आहे तिलासुद्धा खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.